अत्यंत धोकादायक अशा बांधकाम उद्योगात पोटाची खळगी भरण्यासाठी बांधकाम कामगार ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करतात. अशा कामगारांना कोणतीच सामाजिक सुरक्षा आणि कामगार कायद्याचे संरक्षण नव्हते. अशातच कोल्हापूर येथे बांधकाम करताना एका कामगाराचा दुर्दैवी अपघात झाला. त्यांना उपचारासाठी मुंबईत दाखल केले. उपचारादरम्यान मृत्यू झाला. याची माहिती घेऊन विधिमंडळात प्रश्न उपस्थित करून बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यास सरकारला भाग पडले. बांधकाम धारकांकडून एक टक्का सेस घेऊन त्या सेसमधून बांधकाम कामगारांना लाभ देण्याची तरतूद करायला लावली. त्यामुळे आज महाराष्ट्रातील सबंध कामगारांना लाभ मिळत आहे. कल्याणकारी मंडळ योजनांच्या अंमलबजावणीबाबत सरकार उदासीन असून येत्या काळात कामगार विरोधी धोरणे राबवणाऱ्या सरकारचा पराभव करा आणि जनतेच्या हिताची धोरणे राबवणाऱ्या सरकारचा सत्तेत आणा, असे आवाहन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी केले. शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून लाल बावटा बांधकाम कामगार युनियनच्या वतीने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या मार्फत प्रत्येक नोंदीत कामगारांना सतरा प्रकारच्या तीस नगांचे गृहोपयोगी वस्तूंचा संच देण्यात येतो. त्या संचाचे वितरण कार्यक्रम माकपच्या माजी नगरसेविका कॉम्रेड कामिनीताई आडम यांच्या अध्यक्षतेखाली मोदी येथील मसिहा चौक येथे पार पडला. यावेळी अध्यक्षीय भाषणात कामिनी आडम म्हणाल्या, आता कोणत्याच क्षेत्रात पुरुषांची मक्तेदारी राहिलेली नाही. सर्वच क्षेत्रात महिलांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे, अशा शब्दात त्यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यासपीठावर Shankar Mhetre, Abraham Kumar, Amit Manchale, Mareppa Fandilolu, doctor Noel Anmol, advocate Anil Vasam, David Manchale, Benjamin Balgeri, प्राध्यापक देवपुत्र कुरकल्ली, येसुदास भंडारे, इमॅन्युएल भंडारे, हेबेल जगले, याकोब जगले, मार्क जगले, मोजेस तिप्पलदिनी आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अब्राहम कुमार यांनी केले. सूत्रसंचालन व आभार ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजय भंडारी, सिमोन पोगुल, टोनी जगले, नाथन बुर्ले, सुनील काडे, सुरेश फरड, पिंटू भंडारी, जेम्स तिप्पलदिनी यांनी परिश्रम घेतले.
कोल्हापूरमध्ये एक घटना घडली. काम करणारा आपला बांधकाम कामगार त्या सळईवर पडला, ते सळे कापले, हॉस्पिटल मधून घेऊन आले. कोल्हापूरच्या तज्ञ डॉक्टरांनी सांगितलं, या पेशंटला तुम्ही मुंबईला हलवा. मुंबईला आणल्यानंतर तिथले काही लोक मला भेटले. मग ताबडतोब मी आमदार असल्यामुळं मुख्यमंत्र्याशी बोलून त्या कामगाराचं ऑपरेशन करायला लावलं. आणि त्याच दिवशी विधानसभेमध्ये मी सरकारला विचारलं, केंद्र सरकारने एकोणीसशे सत्त्याण्णव ला बांधकाम कामगाराकरता कल्याण मंडळ स्थापन केलेलं आहे, तर महाराष्ट्रात का नाही?